नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडी ग्रामपंचायतने मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर भरणारा दैनंदिन भाजीपाला बाजार आणि गुरुवारचा आठवडा बाजार कुस्ती मैदानात हलवला होता. पण याला काही ग्रामस्थांनी राजकीय रंग देत दैनंदिन व आठवडा बाजार पुन्हा भर बाजारपेठेतच रस्त्यावर भरवण्याचा उद्योग सुरू केला होता. त्यावरून वादावादीला सुरुवात झाली होती. याबाबत ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सदस्य, भाजीपाला विक्रेते आणि ग्रामस्थ यांची बैठक झाली होती. बैठकीमध्ये हमरेतुमरी होऊन एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला होता. अखेर दैनंदिन बाजार कुस्ती मैदानातच तर आठवडा बाजार मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावरच भरवला जाईल अशी घोषणा सरपंच राजश्री रुकडीकर आणि उपसरपंच शीतल खोत यांनी केली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं दैनंदिन भाजीपाला बाजार आणि गुरुवारचा आठवडा बाजार हा मुख्य रस्त्यावर भरत होता. त्यामुळे दररोज वाहतुकीची कोंडी होत होती. याच रस्त्यावर अनेक दवाखाने असल्याने रुग्णांना दवाखान्यात पोहोचवणे मुश्किल बनत होते. बाजार अन्यत्र भरवावा अशी तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार गेल्या काही दिवसांपूर्वी ग्रामपंचायतने पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दैनंदिन आणि आठवडा बाजार कुस्ती मैदानात भरवला होता. व्यापाऱ्यांना आवश्यक त्या सुविधा ग्रामपंचायतने उपलब्ध करून दिल्या होत्या, पण काही व्यापाऱ्यांनी आडमुठी भूमिका घेत याला राजकीय रंग दिला. रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी सायंकाळी अचानक भाजीपाला विक्रेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या मांडला. याला स्थानिक ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला. यावेळी काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले होते. या विषयावर योग्य तो निर्णय घेण्यासाठी ग्रामपंचायत, व्यापारी आणि ग्रामस्थांची संयुक्त बैठक झाली. यावेळी प्रचंड वादावादी निर्माण झाली. हमरी तुमरी एकमेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत मजल गेली. अखेर दैनंदिन बाजार हा कुस्ती मैदानातच तर आठवडा बाजार हा बाजारपेठेत भरवण्याचा निर्णय सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत यांनी जाहीर केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य जे के गायकवाड, शमुवेल लोखंडे, राहुल माने, अनिल खोत, सिकंदर पेंढारी, सुजाता कांबळे, अश्विनी इंगळे, श्वेता दाभाडे, अश्विनी सुतार, मालती इंगळे, शोभा कोळी, वनिता गायकवाड, राजकुमार मोहिते, संतोष रुकडीकर, ग्रामसेवक अजय वाघ, नंदकुमार शिंगे, अतिश शिंगे, रणजित कदम, ग्रामस्थ, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टार्ट. रुकडी गावची लोकसंख्या ही पस्तीस ते छत्तीस हजाराच्या आसपास आहे आणि ग्रामीण भागातली ही फार मोठी बाजारपेठ आहे. मेन मोठ्या बाजारपेठमध्ये येण्या जाण्यासाठी फार लोकांना नाहक त्रास होत होता. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या प्रशासनाच्या माध्यमातून सर्व सरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या माध्यमातून रुकडी बाजार रुकडीमध्ये असणारा बाजार हा कुस शाहूकालीन कुस्ती मैदान या ठिकाणी भरवण्यात आला. त्यानंतर काही किरकोळ फळ विक्रेते, भाजी विक्रेते यांना ती जागा ठराविक लोकांना पसंत नसल्या कारणानं त्यांच्यामध्ये जरा दुजाभाव निर्माण झाला. मग ग्रामपंचायतीच्या प्रशासनानं मिटिंग लावून सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना, फळ विक्रेत्यांना, व्यापाऱ्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी एकत्र बोलवून त्यांची एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सर्व नागरिकांनी असं सहकार्य केलं आणि असं म्हणणं मांडलं की रुकडी रोजचा गुरुवारचा बाजार हा गुरुवार रोजचा दैनंदिन आठवडा बाजार हा गुरुवारी असावा आणि रोजचा बाजार हा कुशावकल कुस्ती मैदानामध्ये भरण्यात यावा. आमच्या सर्व ग्रामपंचायत सगळ्या सहकार्याने असं ठरवलं की निर्णय घेतला की रोजचा जो बाजार आहे, दैनंदिन बाजार हा शाहूकल कुस्ती मैदानामध्येच या ठिकाणी भरण्यात येईल आणि गुरुवारचा जो बाजार आहे तो बाजारपेठमध्येच कायमस्वरूपी बऱ्याच वर्षापूर्वीपासून असणारा बाजारपेठमध्येच या ठिकाणी भरण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. सर्व नागरिकांनी, सर्व ग्रामस्थांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. तरी ग्रामस्थांनी, नागरिकांनी सहकार्य करावं हीच या ठिकाणी त्यांना कळकळीची विनंती करतो.
रुकडी गावामध्ये अनेक वर्षापासून जो बाजाराचा प्रश्न प्रलंबित होता त्या बाजाराच्या प्रश्नामुळे अ, खूप व्यापाऱ्यांच्या मध्ये आणि अ, भाजी विक्रेत्याच्या मध्ये खूप वादावादी निर्माण होत होती आणि या बाजारां अ, व्यापाऱ्यांच्या आणि अ, बाजारपेठेच्या या सर्व प्रश्नांचा तोडगा निघण्यासाठी आज आम्ही अ, ग्रामपंचायतीमध्ये सभा बोलवली होती. त्या सभेमध्ये आमचे असे अ, नियोजन झाले की रोजचा बाजार आहे तो कुस्ती मैदानामध्ये आणि जो आठवडी बाजार आहे तो अ, बाजारपेठ लाईनमध्येच भरवण्यात येईल आणि सर्व नागरिकांनी आम्हाला अ, साथ द्यावी आणि आम्हाला अ, प्रतिसाद द्यावा आणि स- सहकार्य करावे अशी मी आपल्याला विनंती करते. आणि ज्या कुस्ती मैदानामध्ये सुखसोयी अ, उपलब्ध नसतील त्या आम्ही अ, प्र- करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत.